नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ठीक आहे. त्याचबरोबर आपलं चॅनल सरकारी योजनांचं महत्त्वपूर्ण चॅनल आहे. प्रत्येक सरकारी योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, ठीक आहे. आणि घंटी ऑन करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल, आणि लाईक करा भावांनो, ठीक आहे. आजच्या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे कशा प्रकारे लोकांना फसवल्या जाते, आणि हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कधीच कोणी फसवू शकणार नाही, तुम्हाला कधी कोणी पैसे जास्त फसवू शकणार नाही, याची गॅरंटी मी देतो. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून थोडी तुम्हाला कोणीच फसवू शकणार नाही भावांनो, ठीक आहे. तर विषय असा आहे की मित्रांनो, काही लोकांचा असा बिझनेस आहे की ती लोकांना OTPच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे कसे घेतात मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कधी तुमच्या आयुष्यात कधीच कोणी उल्लू नाही बनवणार. हा व्हिडिओ बघितल्यानंतर फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. विषय असा आहे मित्रांनो, सध्या रुपया मार्केटमध्ये -7ने घसरला आहे, परंतु माणूस जेवढा घसरला रुपयासाठी एवढा रुपया नाही घसरू शकत. म्हणजेच मित्रांनो, लोकांनी या ठिकाणी असं आहे, काही लोकांचे काही वाईट माणसांचे धंदे आहेत की तुमचा या ठिकाणी तुमचं नाव टाकून ते तुमचं बँक अकाउंट किंवा काहीतरी ATM open करायचा प्रयत्न करतात, ठीक आहे. त्यांच्याच्यानं होत नाही, नंतर ते चेंज अकाउंट आणि नाव बदलण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यानंतर त्यांना OTP भेटल्याशिवाय ते चेंज करता येत नाही नाव. त्याच्यामुळे मित्रांनो, ते तुम्हाला OTP येतो तुमच्या नंबरवरती, म्हणजे तुमचा नंबर घेऊन या ठिकाणी तुमचा नंबर घेतात, त्या ठिकाणी टाकतात, नंतर OTP घेतल्यानंतर त्यांना ते तुमचं नाव चेंज करू शकतात आणि पासवर्डसुद्धा चेंज करू शकतात. म्हणून कधीही कुठला OTP आला तो OTP समोरच्याला सांगायचा नाही. मित्र जरी असला मित्रांनो, काय म्हटलं मी, तुमचा मित्र जरी असला तरी तुमच्या मित्राला या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा OTP या ठिकाणी सांगायचा नाही, ठीक आहे. कारण खूप मोठ्या प्रमाणात भरोसा या ठिकाणी कोणीच करायचं नाही मित्रांनो, कोणावर भरोसा न करू, कारण आताचं जे जग आहे हे खूप माजलेलं आहे. तुम्हाला तुमच्या मित्राने जरी म्हटलं की मला OTP सांग, तर त्याला म्हणायचं OTP आलाच नाही म्हणा अजून, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला कोणी पैसे मागितले, उसने मागितले, तर असे उसने पैसे देणाऱ्यावर सुद्धा विश्वास करू नका, कारण उसने पैसे जेव्हा घेणारा व्यक्ती घेतो तेव्हा मांजर बनून घेतो, आणि जसे पैसे त्याच्याजवळ जातात तसे दुसऱ्या सेकंदाला तो वाघ बनून जातो. वाघ असा बनतो की तुमचे पैसे तो तुम्ही वाट बघता, ज्याप्रमाणे एखादा भिकारी भीक मागतो त्याप्रमाणे आपणसुद्धा त्याला पैसे मागतो, माझे पैसे दे, माझे पैसे दे. परंतु समोरचा व्यक्ती एखाद्या साहेबांप्रमाणे भाव खातो किंवा वेळ टाईमवर टाईम देतो. म्हणून अशा लोकांना धडा जर शिकवायचा असेल तर तो धडा ज्यावेळेस समोरचा व्यक्ती भीक मागतो किंवा आम्हाला उसने पैसे पाहिजे, तर अशा भीक मागण्याच्या वेळेतच त्या लोकांना ते म्हणायचं की बा आमच्यावर सध्या मी त्याला म्हणा मी ऑलरेडी या ठिकाणी माझ्यावर काहीच पैसे नाही किंवा मी ऑलरेडी माझ्या मित्रांना पैसे घेतलेले आहेत, माझे पैसे ऑलरेडी डुबलेले आहेत, म्हणून मी तुला देऊ शकत नाही. कारण मित्रांनो कसं आहे, आपण कोणाला उसने पैसे देतो मित्रांनो, आपल्याला कसं आहे, पैशाची गरज प्रत्येकाला आहे. या जगात कोणीच करोडपती नाही, अंबानीलासुद्धा पैशाची गरज आहे, ठीक आहे, प्रत्येकाला पैशाची गरज आहे. आता मी जर तुम्हाला उसने पैसे दिले, ठीक आहे, याचा अर्थ मला पैशाची खूप श्रीमंत असा अर्थ नाही होत कधी ना कधी. मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला उसने पैसे मागितले, तुम्ही दिले मला, आणि 2 दिवसांनी जर तुम्हाला काही महत्त्वाचं काम पडलं, तुम्हाला अडचण आली, तर तुम्हाला कोण देणार आहे? तुम्ही तिसऱ्याला मागसान, नाही भेटले तर काय करसान? तर अशा प्रकारे हे चक्र आहे मित्रांनो, याच्यात अडकू नका. माझे सर्व सबस्क्रायबर्सना हात जोडून विनंती आहे, कोणालाही उसने पैसे देऊ नका. त्यांना सांगा की माझ्याजवळ पैसे नाही आहेत, मी ऑलरेडी दुसऱ्याला पैसे उसने दिलेले आहेत, माझे पैसे बुडवलेले आहेत, माझ्याजवळ असे सांगा त्याला, उसने देऊ नका. जर तुम्ही उसने पैसे दिले तर तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. करेक्ट कार्यक्रम होणार, पैसे उसने देऊ नका. तर आपला हा विषय आहे कशाचा, OTPचा. तर OTP मित्रांनो कोणालाच सांगायचा नाही. फक्त स्वतःचा OTP जर आला मित्रांनो, स्वतः तुम्ही एखादं काही काम केलं आणि स्वतःला जर OTP आला तर निश्चितच तुम्ही त्या ठिकाणी काम करा, परंतु दुसऱ्याचा मित्रांनो अजिबात OTP सांगायचा नाही भिकारचोटांना, अजिबात नाही. कारण तुम्ही या ठिकाणी OTP सांगता आणि तिकडे ते तुमच्या वैयक्तिक माहितीसोबत, वैयक्तिक अकाउंटसोबत, बँक म्हणते बँकेचं अकाउंट असू शकते किंवा कुठलंही महत्त्वाचं अकाउंट असू शकते. कारण मजाक मजाकमध्ये कोणी असं करत नसते, त्याच्यामुळे अजिबात OTP सांगायचा नाही, ठीक आहे. कारण हे जग हे भरोश्याच्या लायकीचं राहिलं नाही, माणसं खूप घसरलेली आहेत मित्रांनो. आधीचा जो काळ होता तो चांगला काळ होता, आता कलियुग खूप बदतर झालेला आहे. कोण कसं जन्माला येईन काही सांगता येत नाही. फक्त 10% चांगले लोक आहेत या जगामध्ये सध्या, बाकीचे सगळे लोक या ठिकाणी खूप वाईट आहेत. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्हाला शेअर करा मित्रांनो, जेणेकरून लोकांची फसवणूक या ठिकाणी होणार नाही आणि लोक फसवणुकीपासून वाचतील. म्हणून तुम्हाला नम्र विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनांसाठी मात्र चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनाची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे.
ठीक आहे. तर चला मित्रांनो, व्हॉट्सअपवरती व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे. आणि चॅनल ओपन करून व्हिडिओ बघू शकता, आपले सबस्क्रायबर बघू शकता किती आहे. चला तर कुठून बघता कमेंट करा मला, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह.